मंजूमल बॉयजमध्ये मित्रासाठी जीव पणाला लावणारा सिजू लक्षात राहतो. सर्वसाधारण दिसणारा, कोणताही हिरोपणा नसणारा हा अभिनेता आहे Soubin Shahir. याआधीही तो तितकाच भाव खाऊन गेलेला आणि सर्वांच्या चर्चेचा विषय झालेला सिनेमा म्हणजे Kumbalangi Nights.
என்னால் முடிஞ்ச லாஸ்ட் பெக் இதுதான்.
നീ ഉണ്ടായിട്ടുള്ളൂ ട്ടാ. ഏ,
சஜி, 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 சஜி.
നീ മാത്രം ഉണ്ടായുള്ളൂ ട്ടാ.
त्यातली त्याची वल्नरेबिलिटी सिनेमा संपल्यानंतरही सोबत राहते. आज रेकमेंडेशनमध्ये बघूया ह्या गुणी अभिनेत्याचे ह्याहून वेगळे 3 सिनेमे. Android Kunjappan version 5.25. Sci-fi comedy ह्या वेगळ्या जॉनराचा हा सिनेमा तंत्रज्ञान, एकटेपणा, सहवासाची गरज, खास करून उतारवयात याची सांगड घालतो. फार क्लिशेड डायलॉग किंवा मॉरल लेक्चरिंग न ठेवता कॉमेडीची जोड दिल्याने सिनेमा मजेशीर तितकाच प्रभावी होतो.
ബാബു കണ്ടിനുള്ളൂ ഹെൽമെറ്റ് ഇട്ടിട്ട്.
മിസ്റ്റർ ഭാസ്കരൻ, ചായ.
ഇതെന്താ മാമ?
എന്റെ മോൻ്റെ ഒരു സുഹൃത്താണ്, പണി അന്വേഷിച്ച് വന്ന കുറച്ച് ദിവസം ഇവിടെ ഉണ്ടാവും.
Good morning.
ഓ നമസ്കാരം.
एका केरळी जुन्या धाटणीच्या घरात रोबोट येऊन राहतो हे व्हिज्युअल कॉन्ट्रास्ट सिनेमाला आणखीन सुंदर करतं. मुलगा दुसऱ्या देशात कायमस्वरूपी सेटल होणार याने मुलापासून तुटण्याचं आणि एकटं पडण्याचं वाईट वाटत असलेले भास्कर त्याने भेट म्हणून दिलेल्या रोबोटकडे काहीशा संशयास्पद नजरेने बघत असतात. पण जसजसा सिनेमा पुढे सरकतो तसतसं भास्करही रोबोटला स्वीकारत जातात. त्यांचा हा प्रवासच सिनेमाला रंगत आणतो. त्यांचा ह्या रोबोटचा एक्सेप्टन्स कळस गाठतो जेव्हा ते रोबोटसोबत मुलाप्रमाणे भावनिकरित्या गुंततात. सुरुवातीला कठोर, काहीसे कॉन्झर्वेटिव्ह वाटणारे भास्कर रोबोटसोबत हसत बोलत हळूहळू खुलत जातात. वेगळ्या जॉनराचा तरीही फील गुड सिनेमा.
മാറിലെ നീരിൻ ചാലായി ഇരുളറവാതിലിൽ.
Sudani from Nigeria. गावागावात लीग भरवण्याचं वेड सगळीकडेच दिसतं. ह्या सिनेमातही केरळातील ठिकठिकाणी भरवल्या जाणाऱ्या अशाच फुटबॉल लीगने सुरुवात होते. ह्या लीगमध्ये माजिद म्हणजेच Soubin शाहीरची टीम देखील असते. त्यात तो एका नायजेरियन प्लेअर म्हणजे सॅम्युअलला खेळायला आणतो.
Sudani bro.
Super play. Thank you.
Hello Sudani.
No, I'm not from Sudan. Nigeria. I'm from Nigeria.
Oh, Sudani from Nigeria.
Okay, Sudani from Nigeria. Ah.
सुरुवातीला खेळाडू म्हणून असलेलं अप्रूप जेव्हा या खेळाडूला दुखापत होते आणि तो माजिदच्या घरी राहायला येतो तेव्हा वेगळं दिसणाऱ्या, वेगळी भाषा बोलणाऱ्या ह्या पाहुण्याबद्दल सर्वांनाच कुतूहल वाटतं. हा सिनेमा कुतूहल, आपुलकी, मैत्री ह्या प्रवासाचा आहे. हा प्रवास फक्त माजिद आणि सॅम्युअलचाच नाही, तर माजिदचं कुटुंब, शेजारी आणि मित्र ह्या सर्वांचाच एकत्रित प्रवास आहे. डायव्हर्सिटी सेलिब्रेट करणारा हा सिनेमा म्हणूनच एका वेगळ्या अर्थाने फील गुड सिनेमा वाटतो. Ela Veezha Poonchira. Ela Veezha Poonchira हे केरळमधील कोट्टयम जिल्ह्यातील सर्वात उंच शिखर आहे. ह्याचा शब्दशः अर्थ असं खोरं जिथे पानगळ होत नाही आणि त्यामागचं कारण म्हणजे तिथे झाडं नाहीत. आता हे असं नाव का पडलं, त्यामागची स्टोरी ही या सिनेमात येते आणि ती त्या कॉन्टेक्स्टमध्ये ऐकण्यातच मजा आहे.
ഓർ.
सिनेमाची गोष्ट घडते ह्या शिखरावरील पोलीस कंट्रोल रूममध्ये. मर्डर थ्रिलर असला तरीही हा सिनेमा हू डनिटच्या पठडीतला नाही. एक खुलवून आणि वेळ घेऊन सांगितलेली गोष्ट आहे, ज्यात ती जिथे घडते ते ठिकाणही तितकंच महत्त्वाचं आहे. हा सिनेमा म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत Soubin Shahir शो आहे. सिनेमा थ्रिलर असला तरी त्यात फारसा आरडाओरडा, मारामारी ह्याचा वापर न करता एकूणच वातावरण निर्मितीतून कॅरेक्टर्समधल्या इंटरनल टेन्शनचा क्रिसेंडो शेवटपर्यंत टिकवून ठेवलाय. त्याचं श्रेय अर्थातच दिग्दर्शक आणि कलाकारांना जातं.